pesa भरतीसाठी नाशकात आक्रमक आंदोलन करण्यात आलंय. मोठ्या संख्येनं आदिवासी आंदोलकांनी यामध्ये हजेरी लावली आहे. आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजीही करण्यात येते. आम्ही लढा उभारला की मागे घेत नाही अशी संतप्त प्रतिक्रिया आंदोलकांनी व्यक्त केली आहे. तर pesa भरतीसाठी नाशकामध्ये हे आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजीही केली जाते. आम्ही एकदा लढा उभारला की तो मागे घेत नाही अशी संतप्त प्रतिक्रिया यावेळी आंदोलकांनी दिली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण ताजणे. किरण, नेमक्या कोणत्या मागण्यांसाठी हे आंदोलन केलं जात आहे?
गौरी, pesa bharati लागू करावी त्यासाठी हे राज्यभरातील सगळे आदिवासी बांधव आहेत ते आक्रमक झालेले आहेत. आपण जर दृश्यांमध्ये बघितलं तर या ठिकाणी आंदोलकांकडनं जोरदार घोषणाबाजी केली जाते. विशेष म्हणजे जे लोकप्रतिनिधी आलेले आहेत त्यांना या आंदोलकांनी घेराव घातलेला आहे, धारेवर धरलेला आहे आणि या सगळ्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील अशा स्वरूपाचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. मात्र आंदोलकांनी आमदार सरोज आहिरे असतील, माजी मंत्री डॉक्टर भारती पवार असतील यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. यावेळेला जेपी गावित आलेले होते, त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. एकूणच आंदोलक आक्रमक झालेले आहेत. pesa bharati लागू करण्यासाठी ही आक्रमक भूमिका ईदगाह मैदानावर आदिवासी बांधवांनी घेतलेली आहे. गौरी,
किरण, हे कशा प्रकारे आंदोलनकर्ते मार्गक्रमण करणार आहेत? या आंदोलनादरम्यान कुणाला निवेदन दिलं जाणार आहे का?
गौरी, ज्या आदिवासी आयुक्त आहेत त्यांना याबाबतचं निवेदन दिलं जाणार आहे. सरकारला याबाबतचा इशारा देखील दिला जाणार आहे. फक्त 13 जिल्ह्यांमध्ये pesa भरतीच्या संदर्भामधली ही अंमलबजावणी होत नसल्यानं या सगळ्या आंदोलकांच्या माध्यमातून फक्त दवाखाने सुरू राहतील.
नक्कीच किरण, तर आता या सर्व मागण्या यांच्या मान्य होणार का याकडे लक्ष लागले. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.